विधानसभा मतदार मतदारसंघात काँग्रेस सहित सगळ्या पदाधिकाऱ्यांनी माझी विनंती मान्य केली आणि या विधानसभा मागच्या वेळेला कधी चोपन्न हजार मताची सध्याच्या माझी खासदाराला सगळ्या कार्यकर्त्याचे मी आभार मानायला आलो आपल्याला धन्यवाद द्यायला आलो या नेते मंडळीने नियोजन ने केलं या मंडळीने खाली गावात आपापल्या परीने काम केलं आणि काम करून या इथे एक विजयाची पताका या भोकरदल मतदार संघामध्ये लावली कदाचित कोणी मला म्हणत असेल की फुलंबरी मतदार संघामध्ये नंबर एक चे मत मिळाले आणि सगळ्यात शेवटचा क्रमांक हा भोकरदने मध्ये मिळाला पण मी त्याचा उलटा अर्थ घेतो मला या भोकर आणि स्वाभिमानी कार्यकर्त्यावर खऱ्या अर्थाने आम्ही आहे की यांनी यांच्या गावातली पंचवीस ते पस्तीस वर्षाची सत्ता पालटून टाकली आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला निवडून देण्याचं काम केलं हे आपले विशेष आभार मानतो फुलंदरीपेक्षाही खऱ्या अर्थाने तुम्ही मोठं काम केलं मोठ काम तुम्ही फुलंदरीपेक्षाही मोठं काम या ठिकाणी केलेलं म्हणून मी आपल्याला धन्यवाद देतो आपण सत्कार या ठिकाणी स्वीकारणार आहोत मला माहित होतं जर माझा सत्कार अगोदर करून घेतला तर मग आणखीन चुळबुळ चालू येईल मी व्यासपीठाच्या सरकार समितीला म्हंटल की आपण सत्कार सगळ्या शेवटी ठेवू सत्कार महत्वाचा नाही ही मंडळी आली ही महत्वाची आहे आपण सत्कार करणार आहोत आपल्याला पाच वर्ष हेच काम आहे जनता जनार्दनाने आपल्याला आता लोकसभेवर पाठवलेलं आहे आता आपल्याला खऱ्या अर्थाने काम करण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे हे काम श मागे पुढे बघायचं नाही आता इथून पुढच्या काळात आपण या माझी खासदाराची दहशत संपवलेली आहे याला सगळ्या अर्थाने तुम्हाला श्रेय जात सगळ्या मंडळीला म्हणून काळजी करू नका इथून पुढच्या काळात आपल्याला जो कामाला लागावं लागेल भोकर त्यांची निवडणूक ही खऱ्या अर्थाने मोठ्या ताकदीने आपण लढणार आता राहिला प्रश्न काही गावात आपण मेहनत राहिलो काही गावात पुढे झालो काही गावात काय घोटाळे झाले काय नाही मला एका एका गावाचा इतंबूत अभ्यास आहे त्यांच्या कार्यकर्त्यांनी काय केलं आपल्या कार्यकर्त्यांनी काय केलं मला एक एका मतदान केंद्रावरची सगळी परिस्थिती माहिती पण आज आज गोड बोलायचं जातं सगळं काळजी करू नका आज आपण सत्कार सन्मानाच्या कार्यक्रमाला आलेलो आहे तुम्ही एवढा उत्साह घेऊन आले आता कोणत्या मतदान केंद्रावर कमी मिळाले कोणत्या जास्त मिळाले याला महत्व नाही आहे याला महत्व आहे की आपण सगळ्यांनी मिळून स्वयंपाक केला आणि गोड जेवण केले सगळे म्हणून आज त्याचा खऱ्या अर्थाने सार आहे आणि आपण सगळेजण त्या विजयाला पात्रा त्याचं सगळ्यालाच श्रेय जातच म्हणून भोकरदन कमी पडलं आणि फुलंबरी वाढली हे डोक्यात ठेवायचं काही भु कारण नाहीये आणि म्हणून भोकरदनच्या जनतेने काळजी करू नये आणि माझं विशेष लक्ष हे पुलंबरीपेक्षा जास्त भोकरदन आहे तुला सांगून काळजी करू नका तुम्ही मोठा जीव मुठीत ठेवून काम केलेलं आहे मला कल्पना आहे दुपारपर्यंत तुम्ही जरा शिवशिपरी शर्माजे होते जेव्हा पावल्या वळ्याला फोन केले आणि तिकडे बी पंजा चालला आणि इकडे बी पंजा चालला पण दुपारपर्यंत जरा काय होईल काय नाही काय होईल काय नाही सगळ्याला जरासा असा चुळबुळ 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 होती बरोबर गुरुजी आणि म्हणून मला द्यावे तेवढे धन्यवाद थोडे तुम्हाला तुम्ही मंडळीने ज्या पद्धतीने काम केलं ना हे मतदारसंघातले इतर कोणतेही काम संघात झालेलं नाहीये मी पुन्हा सांगतो आपल्याला बबलू भाई आमचे सामरे सभेत बसले त्यांच्या संघात सुद्धा तेरा हजार मताची लीड आहे त्यांनी सुद्धा मोठं चांगलं काम केलंय त्यांनी काम केलंय या जालना जिल्ह्यातले जा मतदार संघ काय म्हणले माहिती का आम्हाला होता लोकांमध्ये चर्चा केली होती त्यांनी करून आम्हाला साठ हजार मताची लीड ही भोकरदर विधानसभा मतदारसंघात राहणार आहे जेव्हा मला एका पत्रकार सांगितले होते असे म्हणतात म्हणलं त्यातले दोन शून्य कमी करा आणि उलट झालं अजून की त्यांना तर लीड मिळालीच नाही उलट एक हजार मताची घरात असताना या माणसाला आपल्या मतदारसंघातला अंदाज झाला नाही याचा अर्थ तो माणूस किती हवेत असावा किती हवेत <laughs> असावा याचा विचार करा अरे पेपर मी दिला परीक्षेला किती मार्क पडतील ते विद्यार्थ्याला चांगलं करत असतात ते का हिर्याकर आजचा पेपर जरा जडच गेला उभे श्रेवस्था घालल्यावर कळत की मला आजचा पेपर जड केला का सोपा गेला पस्तीस वर्ष ज्या माणसांनी काम केलं त्यांना मग भोकरदनचा पेपर सोडवताना लक्षात आलं नाही जनतेला धन्यवाद दिला पाहिजे की त्यांनी एका एका गावामध्ये परिश्रम घेतले जरी एखादा गाव शंभर दोनशे मतांनी कमी असलं तरी राहिलेली मदत आपल्याला मिळाले काळजी नाही आता काळजी मला पुढची आहे ती खऱ्या अर्थाने तुम्ही निवडून दिले पर्यंत बरोबर आहे तुमचं काम तुम्ही केलंय आता माझं काम चालू झालं दोन काम आहे एक निवडणुकीचं काम आहे दुसरं आमच्या जनता जनार्दनचं आणि मतदार बंधू आणि बहिणींच काम आहे हा बरं झालं ते बंद केलं इकडं लज नको बसायला सगळ्यात अगोदर मला तो पंचायत समितीचा मेंबर मिळून आला पाहिजे याची काळजी आहे जिल्हा परिषद पाहिजे याची काळजी आहे कारण बंद ठेवा बंद करायला प्रश्न विधानसभेचा काळजी करू नका फार गडबड करू नका इतक्या लोक आपण पळत पळायला लागलो तो दमून कासवाची आणि सशाची गमत पाहिजे मी दहा वर्ष दम किती दहा आणि पस्तीस वर्ष वायाला खाली घेतलं नाही म्हणून शंभर टक्के याच्यानंतर जालना जिल्ह्यातले पाचशे पाच आमदार आपल्या महाविकास करू आपल्या पाच विधानसभा मतदारसंघ जालना मतदारसंघ जालना जिल्ह्यामध्ये हे पाचीच्या पाचशे आले पाहिजे राज्य सरकार आलं पाहिजे हे दोन्ही अंगाने चालत ना यंत्रणा आणि राज्याना तिथलं बदल होईल त्याची काळजी करू कुठं यंत्रात मी गेलो आता ते त्याची काळजी तुम्ही पाठवलं ना मला आता तिथं काय लावायचं काय करू करायचं ते करतो आम्ही पण इथं मात्र आता आपल्या हातात आहे राज्याची निवडणूक सुद्धा आपल्या हातात आली पाहिजे राज्यात आपलं सरकार बसलं पाहिजे याची काळजी आपल्याला आहे आणि त्याची सुरुवात कुठून करायची ठेवलं पाहिजे सवय काळजी करू नका आपल्याला जसं जसं वरचे नेते मंडळी आले ते सगळे आपण पाळू आणि त्याचप्रमाणे पुढे काम करू काळजी करू नका कारण ही सगळी मंडळी आहे ना ही सगळी मंडळी लोकसभेमध्ये आपले भांड किंवा आपल्यातला वाद ऐकायला आले नाहीये इथून पुढे त्यांच्या डोक्यात आहे राज्यात सुद्धा महाविकास आघाडीचं आमचा झाला तर माझ्या शेतात सुद्धा मला जी गेल्या दहा वर्षापासून बंद पडलेली आहे मला माझी संधी फायल मंजूर होईल म्हणून तुम्ही काळजी करू नका आम्ही सगळे एकत्र राहू आणि ते नाही एक राहिले तर मी आहे ना तर तुम्ही बोलू नका हा मी सगळ्यांना मोठी मानतो तुम्ही चिंता करू नका ठिकाणी मानतो त्याची चिंता नाही हे सगळेच सगळे आम्ही जून कुटुंब मानतितो मी ते दोसा घेऊन देतो बाबा बाबा एक मी मी येणार पाहिजे कोणी आता ही मला

जनता जाणार आपल्या पाठीशी आहे आपण संयमा घ्या आपण सगळ्याला एकत्र करू सगळे बांधून घेऊ हे असेही मत सगळ्यात असतात आपल्यालाच नाही त्यांच्याला आपल्यापेक्षा जास्त मत होते भारतीय जनता पक्षामध्ये यावेळेला त्यांच्या अज्ञान माणसं होते पाठीशी पटल्याच्या समोर आहे पटल्याच्या माझा बरेच लोक होते ज्यांनी मला सुद्धा तिकडं काल उद्योग करण्याचे केले नाही मृत्यू ना सगळं सुहास होत ना आणि म्हणून जे जमलं ते ज्यांनी ज्याच्या जमलं त्याच्यात आपल्याला सहकार्य डॉक्टर वकील इंजिनियर शेतकरी शेतमजूर अजून सगळ्या जाती धर्माची मंडळी सगळ्यांना वाटलं की आपण मागे आठवले पाहिजे आता आमच्या मुकुंदराने सांगितलं की खरं ते चारशे पार लोकांच्या डोक्यात आलं ना चारशे पार म्हणजे आपली सगळीच काय देऊन टाकले आपण हायटी जाईल तुम्ही चुकी कधी म्हणते तुम्ही हे खरं आहे आणि म्हणून खरं तर मी असं म्हणेल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला बटन लावायचा लोकसभा सगळ्या समजा आमचे मुस्लिम बांधव असतील दलित बांधव असतील आदिवासी असतील ओबीसी असतील कोपनचे असतील कोणीच महाग हटणार काही म्हणायचे काय म्हणायचे माहितीये काही काही झालं तरी दिल्लीला असं म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही मुंबईला म्हणायचे आमचा माणूस पडतच नाही आणि नंतर नाही काही झालं तरी दीड लाखाला निवडून तीन निवडून शेवटी शेवटी काय म्हणले माहिती मजा झालं पाचशे हजाराने आम्हीच निवडून पाच हजार अरे तीन तीन लाख पाच पाच जन्म तुम्ही काढल्या पाच हजार पोहोचली पण आमच्या मत जुळली आणि राज्या गणपतीला बरोबर आमच्या पुढे सांगतो मी राजूच्या गणपतीला गेलो का जवळ तुम्ही आपल्याला प्रसाद दिला दिवसाने गणपती बाप्पा मोठं झालं मी राजूच्या गणपतीचं पाहिलं तो पाहून ऐकून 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 मोठं झालं आणि शेवटी गणपती बाप्पांनी यावेळेला सोड फिरवली अशी सोड फिरवली पूर्ण जालना लोकसभा मतदार संघाच्या लोकांच्या लोकांना जाऊन सांगितलं काना अबा हो यावर पंचायत का या गणपती बाप्पाला पहिल्यांदा पाय पाडायला गेलो मी म्हणलं देवा बस आता काम झालं पण गणपती की मला माझ्या मांडळी सारखं माझ्या डोक्यामध्ये सत्तेची मौज मस्ती आणि मास माझ्या डोक्यात सुरू घेऊ नको माझी प्रार्थना आहे जनरायाला की मला जमिनीवर पाय ठेवून वागो आणि या कार्यकर्त्याची काम करायची सेवा करायची संधी मला दे एवढी एवढीच प्रार्थना जनरायाच्या जन्मी करून आलो हा विचार केला नाही कारण मला इथल्या एकाही एका कार्यकर्त्याने पैसे मागून मतदान केलेले नाही पण मला पैसे कमवायची गरज नाही आणि मी सांगत होतो मागे की मला आई वडिलांनी फोटा फोटो दिलाय मी खानदानी श्रीमंत आहे मी बोलतो बघायला असताना माणूस विमंत असतो जे जास्त करून ठेवायचं काम पडतं आपण गेल्यानंतर आणि म्हणून मला ते पैसे कमवण्यापेक्षा माणसं कमवण्यावर इंटरेस्ट आहे म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो जाता जाता एकदा आपल्याला सांगेल की आता बऱ्याच जणांनी सल्ला दिला अमुख केलं पाहिजे तो मुख केलं पाहिजे हे केलं पाहिजे ते केलं पाहिजे याचा राममान उपाय कसा आहे या संघाची आढावा बैठक घ्यायची कलेक्टर मोदयाला कार्यालयात किंवा आणि सगळ्या योजनेचा आढावा घ्यायचा कोणत्या तालुक्यात काय काम चाललंय ते बंद कस ते चालू कसं आहे याच्या संदर्भात अधिकाऱ्यांची आढावा बैठक घेतली पाहिजे आणि तुमची मला मागणी घ्यायची अगोदर मी जिल्हाधिकारी यांना काय निवेदन देऊन आलो की आमच्या शेतकऱ्याला बियाणं विकलं नाही पाहिजे खत वेळेवर मिळाली पाहिजे औषध वेळेवर मिळाली पाहिजे नाही पाहिजे आमच्याकडून आणि कर्ज मिळालं पाहिजे या सगळ्या भूमिका घेऊन मी आणि आमचे नेते मंडळी सगळे जिल्हाधिकारी भेटून आलो आणि त्यांना विनंती केली की आमच्या शेतकऱ्याला हे तात्काळ मिळावं ते सुद्धा आपण काम होता आमच्यासाठी करून घेतोय राहता राहिला प्रश्न कुणीतरी म्हटलं बोलतो बोलता तिथं भाऊ आणि दानाचे लय चालते भाऊ दानाचा विषय संपलेला आहे तुम्ही काळजी करू नका भाऊ दादा हा विषय संपलेला आहे आणि अजून एक विषय माझ्या कारणावर कुणीतरी म्हणले ते वाड्या वाळू वाळू काय वाळू माफिया काय त्याला असायचं हे काय असतं वाळू माफिया हे ज्या ज्या मात्रात त्याला वाळू माफिया होते त्याची व्हिडिओ क्लिप माझ्याकडे आहे सांगले साहेब काळजी करू नका हा आणि आता याच्या नंतर वाडू माफिया असुद्या द्या गुत्तेदार असू द्या जे जे कोण त्यांच्या ते, ते कुठे येतात ना इथं जाते कुठेतरी काय म्हणतात तुमच्या घराला काय हा त्या चाळीवर जातात त्यांना सगळ्याला सांगून ठेव सांगून ठेवतो आता हवा का रूप बदल गे आहे तुम्ही काळजी घ्या याच्यानंतर जर का कुणी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याला त्रास द्यायची हिंमत केली तर त्यांच्या केसाला धक्का तर आम्ही ताबडतोब तुमचा निर्णय काय करायचं ते करू काही करू नका हे सुद्धा मला आपल्याला या ठिकाणी सांगितलं पाहिजे तुम्ही सगळ्या मंडळीला माझी विनंती राहील फक्त फोटो काढाय बोलता फोन कराय बोलता खासदार आहे तुम्हाला हा नाही तर इतके फोन येते माझा कान गरम होणारा आणि परत म्हणजे उचलला करते ते मा फोन मा उचलला ते फोन अरे दादा काम सांगणार काहीच काम नव्हतं जेवले का आणि सध्या कुठे आहे अरे बाबा नुसत्या फोटो रोखू नका मी ज्या ज्या वेळेला इथं आढावा घ्यायला येईल त्यावेळेला तुम्हाला सगळ्यांना बोलवेल काहीही काम असलं स्वरूपात निवेदन द्या या निवेदनाला काय त्याचा पाठपुरावा करायचा सेल्फी फोटो काढायचा इथपर्यंत जबाबदार सध्या पण मागायच्या हा तुम्हाला सांगून ठेवतो काम झालं पाहिजे जसं मी आता लोकांच्या पाणी पुरवठा एक तास